तुम्ही आता बघू शकता दोन मीडियम साईजचे नारळ घेतलेले आहेत फोडून, ते किसलेले नाहीत आणि एक आमच्याकडे एक्स्ट्रा होता नारळाचा भाग थोडा तो घेतला आहे. आणि हे कांदे घेतलेत. कांदे तुम्हाला दोन मीडियम साईजचे कांदे घ्यायचे चिरून आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि हा एवढा मोठा आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. तर आता आपण काय करणार आहोत, आता हे खोबरं आपण किसून घेणार आहोत. हे आहे दोन मोठी वाटी सुकं खोबरं, ते किसून घेतलेलं आहे. तर तुम्ही आता बघू शकतात मगाशी दाखवल्याप्रमाणे हे सगळं साहित्य मी भाजून घेतलेलं आहे. आणि हे नारळ आहे, हा ओला नारळ आहे आणि हा सुका नारळ आहे. आणि हे आहे आलं लसूण, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडल्यास तुम्ही टाकू शकता. आणि हे ते कांदे जे मी आहे ना ड्राय रोस्ट केलेले, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, म्हणजे पाव चमचा मी मीठ टाकलं आणि थोडंसं तेल टाकलं आणि ते भाजून घेतलेले आहेत. ह्यामध्ये मी तेल वगैरे काहीच टाकलं नाही खोबरं भाजताना, आलं लसूण भाजताना आणि हे सुकं खोबरं भाजताना त्यामध्ये काहीच नाही केलं आहे. त्यामध्ये फक्त मी असंच तव्यावर भाजून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं, हे सगळं साहित्य तुम्हाला दिसतंय ना, हे आता मिक्स करायचं आणि आपण आता मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं, एकदम पातळ बनवायचं नाही. तर त्यानंतरची कृती आणि काही टिप्स आहेत ते मी तुम्हाला सांगते. या वाटणामध्ये काही लोक गरम मसाला म्हणजे खडा मसाला पण टाकतात, पण यामध्ये मी यूज केलेला नाही, मी असंच वाटून घेणार आहे. तर त्याची चवही चांगली येते, पण मला आता आवश्यकता वाटत नाही, कारण की ऑलरेडीच आम्ही आहे ना ह्यामध्ये म्हणजे जेव्हा आम्ही भाजी वगैरे करू तेव्हा आम्ही मालवणी मसाला यूज करतो, त्यामध्ये ऑलरेडी असे गरम मसाले मिक्स केलेले असतात, म्हणून मी आता वाटणामध्ये कुठलाही खडा मसाला यूज करणार नाही. हे अशा प्रकारे आपलं वाटण करून रेडी आहे. तुम्ही मिक्सरमध्ये वाटू शकता किंवा पाट्यावर वाटलं तर अतिउत्तम. तर अशा नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करा आणि रेसिपी आवडली तर तुम्ही कमेंट नक्की करा. आता भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. आता भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.